नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ जरा पारंपरिक तर आहेच आहे, पण हा माझ्या आईचा खास पदार्थ आहे. कारण ती हा आम्ही लहान असताना खूपदा करायची आणि अशा पावसाळी हवेत किंवा गारव्यामध्ये किंवा कधी कंटाळा आला असेल तर जेव्हा पोळ्या करायचा कंटाळा येतो आणि वेगळं खायचं असतं त्यावेळेला हा साधा सुधा पारंपरिक घरातल्या साहित्यामध्ये होणारा तितकाच रुचकर आणि मस्त लागणारा आणि याच्यासोबत वेगवेगळ्या ऑप्शननी त्याची चव वेगवेगळ्या पद्धतीने येणारा हा मस्त पदार्थ आहे आणि याला म्हणतात गाकर. अर्थात काही ठिकाणी याला पानगे असंही म्हणतात. तर बघूया कसं करायचं आहे. तर मी साधारण एक ते दीड कप इतकं गव्हाचं पीठ अर्थात कणिक घेतलेली आहे आणि ही ना विकतची असल्यामुळे जरा बारीक असते, पिठूळ असते, तर म्हणून याच्यामध्ये मी अगदी दोन ते तीन चमचे रवा घातला आहे. तुम्ही घालू नका, जर दळून आणली असेल गिरणीवरनं तर थोडंसं ओवा आणि चवीला मीठ आणि दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण याच्यात अगदीच हे बेसिक असं सगळं घालून छानपैकी मस्त एकजीव करून घ्यायचं आहे याला. आणि अगदी चिमूट बघा, म्हणजे अगदी चिमूट म्हणजे चिमूटच भर याच्यात मी बेकिंग सोडा घातलेला आहे आणि हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही याच्यामध्ये चालू शकतं. तर या पद्धतीने आपण फक्त मीठ, ओवा, थोडंसं तेल अगदी दोन तीन चमचे आणि थोडासा बेकिंग सोडा असं घालून आपण हे पीठ जे आहे ते छानपैकी घट्ट मळायचं आहे. घट्ट मळणं या प्रक्रियेला खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे घट्ट पीठ म-, मळण्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे याला आणि खूप असं म्हणजे हलक्या हाताने जरा मळायचं आहे, खूप जोर जोर देऊन नाही मळलं तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे घट्टसर कणिक मळून घ्यायचे, म्हणजे पुऱ्यांना आपण जी मळतो ना पीठ त्यापेक्षाही थोडंसं घट्ट केलं तरीही चालू शकतं. वरतून थोडासा परत एक तेलाचा हात लावला आहे मी आणि थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे, नाही ठेवलं तरी चालेल. तुम्हाला व्हिडिओत लक्षातच येत असेल किती घट्ट मळून घेतलं आहे मी त्याला. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. या गाकरसोबत अर्थात या पानग्यांसोबतही म्हणू शकता तुम्ही, अ, बऱ्याच ठिकाणी गुळतूप खाण्याची पद्धत आहे, साखर तूप खाण्याची पद्धत आहे किंवा लसणाची चटणी खातात, पण आमच्याकडे ना असं आंबट गोड छान वरण खाल्लं जातं याच्यासोबत, तर, अ, आणि गुळतूप पण आहे. तर मी थोड्याशा तेलामध्ये आपली जिरं, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं हिंग असं घातलं आहे आणि टोमॅटो घातला आहे एक छानपैकी. याच्यात कांदा, लसूण वगैरे काही घातलेलं नाही आहे, तुम्ही खात असाल तर ते यावेळेलाही घालू शकता तुम्ही. थोडंसं टोमॅटो मी अगदी दोन मिनटं शिजवून घेतले म्हणजे ते छान एकजीव होतील वरणात. आता याच्यामध्ये तिखट, अ, त्याच्यानंतर गोडा मसाला आणि आमचूर पावडर हे तीनच महत्त्वाचे कोरडे साहित्य मी याच्यात घातलेलं आहे, अर्थात मसाले. तर गोडा मसाला भरपूर घालायचा याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आमचूर पावडरही छान व्यवस्थित घालायचं. टोमॅटो खूप आंबट असेल तर किंचित आमचूर पावडर कमी घातलं तरीही चालेल किंवा तुम्ही आमसूल पण वापरू शकता. आता ही मी कुकरला डाळ शिजवून घेतली होती. याच्यामध्ये मी, थोडीशी मसूर डाळ पण घातली होती आणि तुरीची डाळ, असं मिक्स हे डाळींचं वरण होतं. ते घट्ट छान घोटून घेतलेलं मी याच्यात घातलेलं आहे आणि वरतून चवीला मीठ घातलेलं आहे. आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी वरण घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे, तर त्या पद्धतीने आपण पाणी घालायचं आहे की आपलं फोडणीचं हे मस्त आंबट गोड चवीचं वरण तयार आहे. याच्यामध्ये चवीला गूळ मात्र अवश्य घालायचा आणि कोथिंबीर अर्थातच आपण घालतोच. थोडी उकळी येऊ द्यायची आहे त्या वरणाला. तोपर्यंत आता आपण आपलं हे जे पीठ आहे त्याला एकदा थोडंसं असं एकजीव करून घेऊया. आणि मी अर्ध्या याचे थोडे गोळे करून घेतले आहे चार पाच. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे सगळ्यात महत्त्वाची स्टेप, ती म्हणजे गाकर कसे करतात. तर साधारण असा छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे, फुलके आपण करतो तेवढ्यासाठी. आणि खूप छोटा आकारही नाही आणि खूप मोठा पोळ्यांसारखा फुलक्यांसारखा पण आकार नाही, असं आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. पीठ, तेल, तूप असं काहीही न लावता लाटायचं आहे. आणि मी जसा व्हिडिओ दाखवला आहे तितकं जाड आणि असा हाताने जो करते ना एवढा आकार माझी आई करायची. आणि असा तो कढईत ती न लाटताच असा हाताने आकार देऊन कढईमध्ये असं ती असे टाकून हे पानगे अर्थात गाकर असे छान वाफवून भाजून घ्यायची छानपैकी. तर या पद्धतीने ती करायची. पण मी मात्र थोडेसे मोठा आकार केलेला आहे, इतका जाड आमच्याकडे आवडत नसल्यामुळे. आणि अगदी दोन ते तीन वेळा लाटणं फिरवलं आहे फक्त, जास्त नाही लाटायचं याला आणि खूप पातळ नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं किंचित. याची ती खुसखुशीतपणा आणि चव येणार आहे ना ती खूप मस्त येते गाकरची. तर आता मी याच्यावर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर अवश्य लोखंडी तव्यावर याला भाजून घ्यायचं आहे. तर मी हा कास्ट आयरनचा तवा वापरते आहे. थोडंसं किंचित तेल गरज नाही आहे लावायची, पण तरीही मी लावून घेतलं आहे. आणि याला ना आता मंद आचेवरच शेकायचं आहे आपल्याला. गाकर करताना गॅस खूप मोठा एकदम करायचा नाही, कारण ते आतपर्यंत शिजले पाहिजे, आपण जरा जाडसर ठेवतो ना त्यांना म्हणून. तिकडे गाकर टाकले मी तव्यावर, तोपर्यंत वरणाला छान उकळी आलेली. आता गॅस बंद करून मी हे झाकण ठेवून ठेवून देणार आहे. गाकर थोडेसे शेकल्यासारखे एका बाजूने झाले की त्याला सारखं उलटवत राहायचं, पलटवत राहायचं आणि असे छान मस्तपैकी दाबून शेकून घ्यायचं त्यांना. हळूवार शेकणं आणि वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आहे गाकर शिजत असताना, म्हणजे ते आतपर्यंत शिजतातही आणि मस्त खुसखुशीत होतात, खूप सुंदर लागतात हे गाकर. हा प्रकार एकदम मस्त आहे. जेव्हा पोळ्या लाटायला कंटाळ येतो ना त्यावेळेला हे हातावर असे जाडसर करून भाजायचे असतात आणि त्यामुळे पोळ्या लाटण्याचा जो वेळ आहे तो वाचतो, असंही होतं. मी थोडंसंच लाटणं फिरवलं आहे, तर तुम्ही हातावर पण करून बघू शकता, खूप छान लागणारे गाकर आहे. गूळ तूप घालून खूप छान लागतात. तसं शेंगदाण्याचं तेल, मीठ असं कुस्करून ते घातलेले प-, गाकर पण खूप सुंदर लागतात. इवन लसणाच्या चटणीसोबत पण तुम्ही हे गाकर खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला असणारा उत्तम पर्याय आहे. मुख्य म्हणजे शेगडीवर केलेले गाकर खूप सुंदर लागतात. तर आता शेगडी तर इथे काही पर्याय नसतो, पण जरूर तुम्हाला कधी असा अशी संधी मिळाली तर नक्की शेगडीवरचे गाकर खाऊन बघा, खूप सुंदर लागतात. वरतून भरपूर छान तूप लावायचं याला, असं थोडंसं चुरून घ्यायचं की हे गाकर एकदम मस्त लागतात. बघा तुम्हाला दिसत असेल शेकताना ते किती छान खुसखुशीत दिसतात आहे. तर असे हे गाकर फुलतात पण मस्तपैकी. आपण किंचित तर बेकिंग सोडा घातला आहे, पण बेकिंग सोडा न घालता सुद्धा हे गाकर खूप छान होतात. तर तुम्ही तसंही करून बघू शकता. तुम्हाला व्हिडिओत लक्षातच येत असेल की हे छान बघा जवळून मी तुम्हाला दाखवते, मस्त फुगतात हे असे टम्म आणि खूप सुरेख लागतात. हे नाश्त्यासाठी तर उत्तम पर्याय आहेच, रात्रीच्या जेवणासाठी पण गाकर आणि हे फोडणीचं नुसतं आंबट गोड वरण एवढा जरी मेनू केला तरी खूप मस्त लागतो. आणि तव्यावर आपण हे छोटे जर आकार केला किंवा कढईमध्येही आपल्याला याला शेकून घ्यायचं असेल लोखंडाच्या कढईत तर चार तीन चार एका वेळेला पण आपण शेकवून घेऊ शकतो, छान भाजून घेऊ शकतो. त्यामुळे वेळ पण वाचतो आणि एक वेगळा पदार्थ खाल्ल्याचं छानसं मस्त फिलिंग पण येतं. पोटही खूप छान भरतं यानी आणि तसाही हा एकदम पौष्टिक पण पदार्थ होतो, कारण तेल तूप जरी आपण लावलं असेल तरी तूप थोडंसं खाल्लं जाणं पण महत्त्वाचं आहे. तर असा हा पौष्टिक पदार्थ होतो मस्तपैकी ग गव्हाच्या पिठाचा आणि मुलांनाही हा खूप आवडू शकतो. तर नक्की या पद्धतीने जर तुम्ही कधीही गाकर खाल्ला नसेल तर असा टम्म फुगलेला गाकर, आणि हे बघू शकता तुम्ही किती छान फुगलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये मस्त गुळ तूप घालून मुलांना दिलं तर ते आवडीने खातील, तेल मीठ तिखट घालून दिलं तर तेही आवडीने खातील मुलं, आणि आंबट गोड वरणासोबत तर याचा स्वाद आ हा हा एकदम मस्त लागतो, लाजवाब. तर असे हे गाकर पारंपरिक आहे, खूप जुनी पद्धत आहे आणि माझी आई साधारण बरेचदा बरेच वर्ष म्हणजे मध्य प्रदेशातल्या काही शहरांमध्ये राहिल्यामुळे कदाचित तिकडनं पण हा दा आलेला असावा असं मला वाटतं. थोडंसं दालबाटीच्या जवळ जाणाऱ्यासारखा पण हा पदार्थ आहे, पण याची चव एकदम वेगळी आणि भन्नाट आहे. तर नक्की या पद्धतीने हा गाकर करून बघा. आवडली असेल रेसिपी आणि व्हिडिओ तर नक्की नक्की लाईक तर करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत, आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर एक सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. म्हणजे अशा छान वेगळ्या पारंपरिकही पदार्थांसोबत आपण भेटत राहूया आणि जुन्या आठवणींना उजाळा देऊया. नमस्कार. Janije Yadnyakaram.